महाराष्ट्रामधील पाऊस उघडला आहे. महाराष्ट्रात कुठेही मेघगर्जना नाही. मात्र आपण बघतो नव्याने कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी एक मेघगर्जना आहे. पूर्व भारतामध्ये एक सिस्टम आहे, तर उत्तर प्रदेशवर एक सिस्टम आहे. एकूणच या सर्व सिस्टममुळे सध्या भारतामध्ये मान्सून परतीचा प्रवास करू शकलेला नाही. आपण जर महाराष्ट्रातली सध्याची पाण्याची स्थिती बघितली तर आपल्या लक्षात येईल की मेजर प्रोजेक्टमध्ये नागपूर विभागामध्ये गेल्या वर्षी एक्क्याण्णव टक्के पाणीसाठा होता, तो आता या टक नव्वद पॉईंट त्रेपन्न टक्के आहे. तर अमरावतीमध्ये गेल्या वर्षी अठ्ठ्याण्णव पॉईंट तेवीस टक्के होता, यावर्षी सत्त्याण्णव पॉईंट सत्तर म्हणजे जवळपास समान आहे. गेल्या वर्षी त्र्याण्णव टक्के पाणीसाठा हा छत्रपती संभाजीनगर विभागात होता, तो यावर्षी साडेशहाण्णव टक्के आहे. गेल्या वर्षी अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा नाशिक विभागात होता, तो यावर्षी अठ्ठ्याण्णव टक्के आहे, म्हणजे पूर्ण त्या क्षमतेने पाणीसाठे भरलेले आहेत. पुणे विभागात देखील पूर्ण क्षमतेने पाणीसाठे भरलेले आहेत आणि कोकण विभागात देखील पाणीसाठे जवळपास साडे अठ्ठ्याण्णव म्हणजे शंभर टक्के क्षमतेने भरलेले आहेत. आपण एकूण पाणीसाठा जर मेजर प्रकल्पातला बघितला तर शहाण्णव अडुसष्ट आणि शहाण्णव पंच्याऐंशी म्हणजे जवळपास पूर्ण क्षमतेने पाणी प्रकल्प, मेजर पाणी प्रकल्प हे महाराष्ट्रातले भरलेले आहेत. दुसरं महत्त्वाची बाब म्हणजे मीडियम प्रकल्पामध्ये आपण एकत्रित साठा बघितला तर गेल्या वर्षी तो त्र्याहत्तर टक्के होता, यावर्षी तो ब्याऐंशी टक्क्याच्या पुढे पोहोचला आहे. तर आपण मायनर प्रोजेक्टमध्ये आपण गेल्या वर्षी बघितलं तर या काळात एकावन्न टक्के पाणीसाठा होता, तो यावर्षी पासष्ट टक्के आहे. आपण जर एकूण पाणीसाठा बघितला महाराष्ट्रामधला तर तो गेल्या वर्षी शहाऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव म्हणजे सत्याऐंशी टक्के होता, तर यावर्षी तो नव्वद टक्क्यावर पोहोचला आहे. म्हणजे मजबूत पाणीसाठा यावर्षी महाराष्ट्रामध्ये आहे. जी एफ एस मॉडेलनी सध्या पूर्व विदर्भ आणि कोकण हलकं पावसाळी वातावरण आज दाखवलंय. दोन तारखेला तीच परिस्थिती आहे. तीन तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. चार तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. इतरत्र स्थानिक वातावरण तयार होईल. जी एफ एसने पाच तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हा पावसाचा अंदाज सहा तारखेलाही कायम आहे, मात्र तो महाराष्ट्राच्या उत्तरेकडे सरकेल. सात तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे. आठ तारखेला महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल, परंतु मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये या सिस्टमने अडथळा निर्माण केलेला आहे.
नऊ तारखेला अतिशय जलद गतीने मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल. दहा तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण संपणार आहे. आपण एक धावता अंदाज पुढील पंधरा दिवसात न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा घेत असतो, आपण तो बघणार आहोत. आपण सध्या बघतो की एक सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाली आहे, मात्र ती थोडी पूर्वेला सरकून उत्तर भारताकडे जाण्याची शक्यता आहे, म्हणजे पूर्व उत्तर भारतामध्ये तिचा परिणाम होईल, परंतु महाराष्ट्राच्या थोडं विदर्भ मराठवाड्यावरही परिणाम होण्याची शक्यता दाखवली जाते. तर त्याचा अंदाज आपण या मॉडेलच्या माध्यमातून घेतो. साधारणपणे आपण पंधरा तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये या नवीन सिस्टमचा फार परिणाम होताना दिसत नाही. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये जी सिस्टम बनलेली आहे तिचा पुढचा प्रवास आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातला पाऊस तसा उघडलेला आहे, परंतु कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ हलकं पावसाळी वातावरण काही ठिकाणी तयार होतंय. दोन तारखेला ते तयार होणार आहे. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भात जोरदार पाऊस असेल. चार तारखेला देखील पूर्व विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, मात्र उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. कोकणासहित थोडा हलका पाऊस आपल्याला मराठवाड्याच्या पूर्व भागात दिसणार आहे. पाच तारखेला पाऊस हा विदर्भातच आहे, त्यामुळे उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस जवळपास उघडल्यात जमा आहे. सहा तारखेला आपण बघतो अगदी राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश या भागावर पाऊस सक्रिय होतोय नवीन कमी दाबामुळे, परंतु हा फार काळ टिकणारा पाऊस नाहीये, कारण आता परतीच्या प्रवासाचं वातावरण तयार झालेलं आहे. महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती आहे, त्यामुळे आता फार पावसाची भीती शेतकऱ्यांनी बाळगण्याची गरज नाही. आपल्या शेतीच्या कामांचं नियोजन करा. आठ तारखेला थोडं विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात हलका भरणीचा पाऊस होईल. नऊ तारखेलाही किरकोळ पाऊस महाराष्ट्रामध्ये थोडं विदर्भाच्या दक्षिणी भागात असण्याची शक्यता आहे. दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहणार आहे, त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होऊ शकतो. अकरा तारखेला थोडा मराठवाड्यात शिडकाव्याची शक्यता आहे. बारा तारखेलाही थोडं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण हलकं शिडकाव्याचं वातावरण काही भागात आहे. तेरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात एखाद दुसऱ्या ठिकाणी तुरळक सर होऊ शकते. चौदा तारखेला मात्र महाराष्ट्रातून मान्सूनने निरोप घेतलेला असेल. यापुढे पाऊस येईल का? तर पाऊस हा अवकाळी स्वरूपाचा मध्ये मध्ये येत असतो. आपण या ठिकाणी बघतो की हा ईशान्य कोपरा आहे आणि ईशान्य कोपऱ्यातून ईशान्य मान्सून सक्रिय होत असतो. त्याचा प्रभाव हा केवळ दक्षिण आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडू, केरळमध्ये असतो. थोडा ओरिसाच्या किनारपट्टी भागामध्ये दक्षिणेला असतो. मात्र याचा परिणाम भारताच्या इतर भागांमध्ये होत नाही. त्यामुळे बदलतं वातावरण पंधरा तारखेनंतर ईशान्य मान्सूनचं तयार होईल. महाराष्ट्रावरून गेलेली एक सिस्टम जी गुजरातच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये आहे, त्यामुळे गुजरातमध्ये पाऊस आठवडाभर सक्रिय राहण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान दुसरी सिस्टम आकार घेते आहे, मात्र ही भुवनेश्वरकडे सरकून झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओरिसा असं करत ती मध्य प्रदेशच्या पूर्व कोपऱ्यातून उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता आहे आणि अगदी राजस्थानपर्यंत ती पाऊस देण्याची शक्यता आहे आणि हा शेवटचा पाऊस असेल मान्सूनमधला. तसं या सिस्टमचा महाराष्ट्रावर विशेष परिणाम नाही. थोडा पूर्व विदर्भामध्ये चार, पाच, सहा, सात पाऊस असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास दहा अकरा तारखेपर्यंत स्थानिक वातावरण आहे. अतिशय किरकोळ अशा प्रकारचं पाऊसमान असू शकतं एखाद दुसऱ्या ठिकाणी. मात्र चौदा तारखेपासून पूर्णतः निरभ्र आकाश होणार आहे. चौदा तारखेपासून पूर्णतः मान्सून निरोप घेईल. सध्याच्या सिच्युएशनला आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे, मात्र आपण महाराष्ट्रामध्ये उच्च दाबाचं क्षेत्र तयार झालंय. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. एक तारखेपासून चार तारखेपर्यंत केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. इतरत्र किरकोळ पावसाळी परिस्थिती. जो महाराष्ट्रावर पावसाळी परिस्थिती निर्माण होणार होती तिचा प्रभाव कमी होतोय. त्यामुळे पाच तारखेपासून अगदी नऊ तारखेपर्यंत केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. थोडा उत्तर महाराष्ट्रात हलका पावसाचा अंदाज आहे. कोकणातही हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागातही पाऊस उघडणार आहे. आपण दहा तारखेपासून जवळपास पंधरा तारखेपर्यंत जरी अंदाज घेतला तर किरकोळ पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये या दरम्यान आहे. त्यामुळे केवळ ढगाळ वातावरण आहे असं म्हटलं तरी चालेल. विशेष पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार नाही. दोन्ही समुद्रात असलेल्या वादळी सिस्टममुळे भारतात पावसाचं वातावरण कायम आहे. महाराष्ट्रामध्ये थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, पूर्व विदर्भात आज पावसाचा अंदाज आहे. नगरच्या काही भागामध्ये म्हणजे पश्चिमी भाग खास करून पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. थोडा विदर्भात पावसाचा अंदाज आहे. कोकणासहित पावसाचा अंदाज पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तीन तारखेलाच उघडतोय. केवळ विदर्भात पाऊस असेल. चार तारखेला देखील केवळ विदर्भामध्ये पाऊस आहे.
पाच तारखेला थोडं लातूर दक्षिण आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे. बाकी महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. मुंबईसह ठाणे, पालघरमध्ये, नाशिक पश्चिममध्ये पावसाचा अंदाज सहा तारखेला आहे. सात तारखेला तसा महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडतोय. आठ तारखेलाही फारसं पावसाचं वातावरण नाही. नऊला किरकोळ ढगाळ परिस्थिती. दहा तारखेला किरकोळ ढगाळ परिस्थिती. अकरा तारखेला महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती असणार आहे. बारा तारखेला थोडं पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली या पट्ट्यात हलका पावसाचा अंदाज आहे. याच विभागात थोडं ढगाळ वातावरण किंवा हलका शिडकावा तेरा तारखेला असू शकतो. चौदा तारखेला महाराष्ट्रातून मान्सून शंभर टक्के निरोप घेईल. पंधरा तारखेला वाऱ्यांची दिशा बदलते आहे. आपल्याला वाऱ्यांची दिशा बदलताना दिसते या ठिकाणी. त्यामुळे या भागात ईशान्य मान्सून सक्रिय होतोय आणि महाराष्ट्रामध्ये पूर्णतः उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रवास सुरू झालाय. त्यामुळे जसे उत्तर भारतात डब्ल्यू डी येतील तसं महाराष्ट्रात थंडीचं वातावरण सुरू होईल. त्यामुळे मोसम बदलतोय, तब्येती सांभाळा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.